हार्दिक पांड्या जो छपरी म्हणतात आजकाल त्याला, आहे तो छपरी पण आहे तसा. मुद्देसूद बोलूयात का असं वाटतंय की हे जो हार्दिक पांड्या आहे तो ॲक्च्युली खूप स्वार्थी माणूस आहे, हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. ठीक आहे, इंडियन प्लेअर आहेस, आम्ही तुझी रिस्पेक्ट करतो, पण ज्या पद्धतीचं तुझं वागणं आहे ते अजिबात चांगलं नाही. तू स्वतःच्या स्वार्थापोटी तू टीम डुबवतोय पूर्ण, स्वतःच्या स्वार्थापोटी तू दुसऱ्यांचं जो एखादा चांगला प्लेअर आहे, मोठा प्लेअर आहे, त्याची डिसरिस्पेक्ट करतोय तू. सध्या IPLचा सीझन चालू आहे आणि याच्यामध्ये पांड्या जो आहे त्याला खूप जास्त ट्रोल केलं जात आहे. अगोदरच त्यानंतर मुंबई सोडून गेला होता, त्यामुळे त्याला ट्रोल केलं गेलं होतं, कारण मुंबईने एवढं सगळं दिलं आणि तो मुंबई सोडून गुजरातमध्ये गेला, तेही कशासाठी की कॅप्टन्सीसाठी. कॅप्टन्सी त्याला मिळायला पाहिजे होती आणि त्यासाठी तो गुजरातमध्ये गेला. आणि ठीक आहे, साहजिक होतं त्याची गुजरातमध्ये, तो गुजरातचा आहे त्यामुळे त्याला गुजरातमध्ये जाणे देखील ठीक आहे. पण त्याच्यानंतर त्यानं दोन जे सीझन आहे ते गुजरातमध्ये खेळल्यानंतर तो तिसरा सीझन खेळण्यासाठी परत मुंबईमध्ये आला. हे सगळ्यात जास्त खटकलं लोकांना, कारण याच्यामध्ये कसं आहे की तुम्ही जर मुंबईला सोडून जात असाल, एवढं सगळ्या टीमनं तुम्हाला बनवलं आहे ते तुम्ही सोडून जात असाल तर त्याच्यानंतर तुम्हाला माघारी यायचा देखील हक्क नसतो. पण तरी देखील हा जो हार्दिक पांड्या आहे त्यानं काय केलं की मुंबई सोडली, नंतर गुजरातमध्ये गेला, गुजरातमध्ये 2 वर्ष कॅप्टन्सी केली, त्याच्यानंतर अजून परत मुंबईमध्ये आला, तेही कॅप्टन्सी करण्यासाठी. म्हणजे त्याने डीलच ठेवली होती की आपल्याला कॅप्टन्सीच करायची, त्याशिवाय आपण दुसरं काही करणार नाही आहे, कॅप्टन्सी असेल तरच मी येतो. आणि त्यात देखील अंबानीची टीम आहे, तो देखील गुजरातचा माणूस आहे, त्यामुळे ठीक आहे, त्यांचं त्यांचं जे झालं ते झालं. आणि शेवटी तो गुजरातचा तिकडचं सोडून मुंबईकडे आला आणि मुंबईचा कॅप्टन झाला. पण जे रोहित शर्माचे फॅन्स आहेत ते या बाबतीत म्हणजे खुश नाही आहेत की यामुळे की बाबा का कशासाठी तुम्ही जर हार्दिक पांड्याला तिकडून इकडं घेऊन येताय आणि ते कॅप्टन करताय, असं काय आपल्या ज्या रोहित शर्मानं वाईट केलं तुमचं, 5-5 तुम्हाला IPLचे कप जिंकू दिले जे कोणाला जमलेले देखील नाही आहेत. फक्त एक जो आहे रेकॉर्ड आहे तो धोनीच्या नावावर आहे, म्हणजे त्याने 5 जे कप आहेत ते जिंकलेले आहेत. आणि दुसरा जो आहे रोहित शर्माच आहे, त्यांच्याशिवाय दुसरा कोण आहे का की बाबा त्याने 3-4 वर्ल्ड कप किंवा 3-4 हे जिंकलेले आहेत IPLच्या ट्रॉफी, अजिबात नाही आहे. अशा प्लेअरला आणि अशा जो कॅप्टन आहे त्याला डायरेक्ट तुम्ही कॅप्टन्सीवरून काढताय. आणि आजकाल आलेला हार्दिक पांड्या जो छपरी म्हणतात आजकाल त्याला, आहे तो छपरी पण आहे तसा <laughs> म्हणायला गेलं तर, आणि तो येऊन इथं कॅप्टन होतोय आणि नंतर येऊन आता तुम्ही पाहिला असेल, कारण अगोदरच लोक नाराज आहेत हार्दिक पांड्याला कॅप्टन केल्यामुळं. आणि त्यातले त्यात त्याचे जे आता जे ग्राउंडवरती जसं काही बिहेवियर आहे त्याचं ते बघून तर जे प्रेक्षक आहेत ते खूप नाराज झालेले आहेत आणि भडकलेले देखील आहेत. तुम्ही जर पाहायला गेलं तर जी पण पहिली मॅच झाली, दुसरी मॅच झाली, म्हणजे गुजरातमध्ये जी पण मॅच झाली होती त्यात देखील आणि हैदराबादमध्ये जी मॅच झाली त्यात देखील प्रेक्षक एवढं बू करत होता त्या हार्दिक पांड्याला, तरी देखील त्याला म्हणजे काही कळत नाही आहे. लोक एवढ्या अपोजिटमध्ये जाऊन त्याला काय बोलतायत, लोक अक्षरशः शिव्या देत आहेत त्याला, तरी देखील त्याला कळत नाही आपण काय वागतोय आणि कसं वागतोय. ग्राउंडवर देखील तो तसं वागतोय. ठीक आहे, झालाय ना कॅप्टन, तर थोडंसं हे दाखव ना, आपला जो कॅप्टन होता जुना कॅप्टन, त्यासाठी थोडंसं जरा रिस्पेक्ट दाखव त्याला, जरा नॉर्मली बोल त्याच्याशी, त्याच्याशी विचारपूस कर. आता तुम्ही जर पाहिलंच असेल तर आता आपण एक काम करूयात, मुद्देसूद बोलूयात, का असं वाटतंय की हे जो हार्दिक पांड्या आहे तो ॲक्च्युली खूप स्वार्थी माणूस आहे, हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, तो गुजरात सोडून मुंबईमध्ये आला. गुजरातमध्ये म्हणजे आता हे सोडून द्या गुजरातच, तर प्रत्येक एखादा जर प्लेअर आहे तर त्याला काय वाटतं की आपण आपल्या होम टीमसोबत आपण खेळावं, आपल्या आपल्या होम टीममध्ये आपण सामील व्हावं आणि आपल्या होम टीमसाठी खेळावं, असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. पण हार्दिक पांड्याचं तसं नाही आहे. हार्दिक पांड्याला जिकडं जास्त पैसा मिळेल, हार्दिक पांड्याला जिकडं जास्त फेम मिळेल किंवा हार्दिक पांड्याला जिकडं जास्त जे काही मिळेल ना, तो हार्दिक पांड्या तिकडं पळतो. या अंबानीने दिला त्याला भरपूर पैसा आणि तो आला मुंबईमध्ये. त्याशिवाय ते दोन्ही गुजराती आहेत, त्यामुळे देखील ती सेटिंग वेगळीच आहे की मुंबईच्या टीमचा जो कॅप्टन आहे तो गुजराती असावा, असं काही देखील असेल त्यांचं, त्यामुळे तो इकडं आलेला असेल. आपला जो रोहित शर्मा आहे त्याला त्यामुळं खाली जावं लागलं. आणि म्हणजे ज्या पद्धतीने त्यानं कॅप्टन्सी सोडली ती अजिबात चांगली म्हणजे चांगलं वाटत नाही फॅनसाठी. कारण ठीक आहे, जर काही प्रॉब्लेम असता तर एक ठीक गोष्ट होती, पण डायरेक्ट तुम्ही दुसऱ्या टीममधून एखाद्या प्लेअरला आतमध्ये घेऊन येता आणि त्याची कॅप्टन्सी जी आहे ती दुसऱ्याला देत आहे, ते अजिबात म्हणजे कळण्याच्या बाहेरची गोष्ट आहे ती. आता दुसरा सगळ्यात मोठा पॉईंट म्हणजे तुम्ही जर मॅचमध्ये पाहिलं असेल तर हार्दिक पांड्याने स्वतः जो आपला रोहित शर्मा आहे त्याला याच्यावर बाउंड्रीवर पाठवलं होतं. आतापर्यंत तुम्ही कधी पाहिलं आहे का की रोहित शर्मा बाउंड्रीवर जाऊन फिल्डिंग करतोय? अजिबात करत नाही तो. तो इंटरनॅशनल मॅचेसमध्ये देखील 30 यार्डच्या आतमध्येच असतो. तुम्ही तिथं एक बघितलं तर तिथं 30 यार्डच्या आतमध्ये असतो किंवा तो मागं आपल्या जो विकेट किपर आहे त्याच्या जवळ तरी असतो, पण त्याच्यापेक्षा लांब तो अजिबात जात नाही, तिथंच जवळ असतो. पण आपला हार्दिक पांड्या काय करतोय, त्याला डायरेक्ट तिकडे पाठवतोय बाउंड्री लाईनवरती, कारण त्यांना अजिबात त्याच्या इन्व्हॉल्वमेंट दाखवूच नाही की याच्यामुळे मी DRS घेतला, याच्यामुळे असं झाले तसं झाले, त्याला दिसलाच नाही पाहिजे तो कॅमेऱ्यामध्ये, म्हणून त्यानं तिकडे त्याला डायरेक्ट याच्यावर पाठवून दिलं. ही सगळ्यात मोठी चूक होती. आणि त्यात तुम्ही एक व्हिडिओ देखील व्हायरल झाला तो पाहिला असेल की अरे तिकडं जा तिकडं जा असं तो म्हणत आहे. आणि त्यात नंतर रोहित शर्मा म्हणतो मी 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 जाणार आहे का, मला जायचं आहे का, हो हो तूच तूच त्यावेळी म्हणतो आणि तो तिकडे नंतर जातो. त्यामुळे ते देखील रोहित शर्माच्या फॅन्ससाठी खूपच म्हणजे वाईट गोष्ट आहे या रोहित शर्मासाठी आणि त्याच्या फॅन्ससाठी. त्यामुळे फॅन्स खूप चिडलेले आहेत आणि साहजिक आहे, त्यामुळे ते चिडणारच. त्याशिवाय तिसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा हार्दिक पांड्या स्वतःला एवढा महान समजतो की तो हार्दिक पांड्या बुमरापेक्षा एक वर्ल्डचा नंबर 1 बॉलर आहे असं तो स्वतःला समजतो. कारण तो हार्दिक पांड्या जो आहे तो आपल्या बुमराला पॉवर प्लेमध्ये एखादी ओव्हर टाकायला देतो, फक्त एखादी ओव्हर ती पण लवकर देत नाही, चौथी पाचवी सहावी ओव्हर देतो. जिथं रोहित शर्मा पहिली ओव्हर त्याला टाकायला लावायचा आणि विकेट घ्यायला लावायचा, हा हार्दिक पांड्या काय करतो, स्वतः पहिली ओव्हर टाकतो आणि काय करतो मग एवढं मारते त्याला तरी पण त्याला कळत नाही आहे की आपल्याला आपली बॉलिंग जी आहे ती एवढे पण हाय क्लास नाही आहे. हा ठीक आहे, तो आहे ऑलराऊंडर, म्हणजे याचा अर्थ तो कुठला बेन स्टोक नाही आहे की ऑलराऊंडर खतरनाक ऑलराऊंडर आहे, तो नाही आहे, तो तसा नाही आहेस. आणि ठीक आहे, इंडियन प्लेअर आहेस, आम्ही तुझी रिस्पेक्ट करतो, पण ज्या पद्धतीचं तुझं वागणं आहे ते अजिबात चांगलं नाही. तू स्वतःच्या स्वार्थापोटी तू टीम डुबवतोय पूर्ण, स्वतःच्या स्वार्थापोटी तू दुसऱ्यांचं जो एखादा चांगला प्लेअर आहे, मोठा प्लेअर आहे, त्याची डिसरिस्पेक्ट करतोय तू, हे देखील लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. त्यामुळे हे जे होत आहे सगळं ते स्वतःच्या स्वार्थापोटी होत आहे. त्याला स्वतःला बॅटिंग करायची आहे, त्याला स्वतःला हे करायचे, बॉलिंग देखील करायची आहे आणि बॅटिंग पण अशा वेळेस नाही करायची की आपली विकेट जाईल त्यावेळेस बॅटिंग नाही करायची. त्याला एखादा असा प्लेअर बघायचा आहे जो नंतर त्याची बॉलिंग संपून जाईल आणि मग मी येऊन मारामारी करेल. पण तसं होत नाही अजिबात. पहिल्या याच्यामध्ये पण तो फेल गेला आणि दुसऱ्या मॅचमध्ये देखील तो फेल गेला. म्हणजे हे कर्म आहेत त्याचे असं म्हणता येईल आपल्याला. आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पण IPL येते तेव्हा तो एकदम फिट अँड एकदम टाईट होऊन आलेला असतो. या चला आता मला खेळायचं आहे, मला आता 100 रन मारायचे, मला 50 मारायचे, मला बॉलिंग करायचं, मला हे करायचं, ते करायचं. पण जेव्हा पण इंटरनॅशनल मॅच खेळायचं त्यावेळेस हा प्रत्येक वेळेस इंजोर्ड असतो आणि याला त्यातल्या त्यात टेस्ट मॅच तर अजिबात खेळायची नसते. त्यामुळे कुठेतरी असं वाटतं की हार्दिक पांड्या हा जो आहे फक्त IPLसाठी तयार होतो. IPLसाठी त्याला सगळं खेळायचं, IPLमध्ये पैसा भरमसाठ पैसा कमवायचा आणि त्याच्यानंतर काहीच करायचं नाही. म्हणजे याच्यामध्ये सगळं जवळपास हा हार्दिक पांड्या जो आहे तो स्वार्थासाठी सगळं करतोय, टीमसाठी अजिबात खेळत नाही आहे, प्लेयरची डिसरिस्पेक्ट करतोय आणि स्वतःला वाटेल तसे मनमर्जीपणाचे जे काही डिसिजन आहे तो देखील घेतोय. तुम्हाला याच्यावर काय वाटतं? हार्दिक पांड्या खरंच स्वार्थी माणूस आहे का? यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, सगळ्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, कारण ही जी वस्तुस्थिती आहे ती तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करणं खूप गरजेचं आहे. मुंबई इंडियन्सच्या फॅनसोबत तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करून आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.